Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
देशाच्या प्रगतीचा रथ सर्वसामान्य व्यक्तींच्या योगदानामुळेच पुढे जातोय. समाजातील शेवटच्या घटकाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सामाजिक सुरक्षेचे योजनारूपी कवच तळागाळातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनामार्फत यशस्वी प्रयत्न केले जात आहेत, असं प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्तानं पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री विखे यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते.
5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय आपण सरकारने केला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा आपण निर्णय केला आणि त्याचबरोबर सामान्य नागरिकाच्या पर्यंत त्याला असणाऱ्या सगळ्या सुविधा, संकल्प विकसित भारताची यात्रा आपण जी सुरू केली आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, आज गावोगावीच्या यात्रेने जाऊन लोकांच्या ज्या योजनेबद्दलच्या त्रुटी आहेत, त्याचे अर्ज आहेत, ते अधिक सुलभ करून त्यांना त्या सरकारी योजनेचा फायदा देण्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. आज जिल्ह्यामध्ये आपण जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा तयार केलेला आहे. 650 कोटी रुपयाचा जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा आपण तयार करतो. नगरच्या भुईकोट किल्ल्याचा 95 कोटीचा आराखडा आपण तयार केलाय. संत ज्ञानेश्वरांची जी भूमी आहे त्या ठिकाणी ज्ञानेश्वर सृष्टी उभा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. अशा अनेक विविध उपक्रमातून राज्यावर जिल्ह्यामध्ये रोजगाराची निर्मिती होण्याकरता शिर्डी येथे शेती महामंडळाची 500 एकर जमीन आणि नगरमध्ये MIDC नगर 600 एकर जमीन ही आता MIDCकडे आपण हस्तांतर केलेली आहे. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये नवीन उद्योग येण्यामध्ये, रोजगार निर्मितीमध्ये त्याचा मोठा फायदा आपल्या जिल्ह्याच्या तरुणांना होणार आहे. आणि माझ्या सर्व आघाड्यांवर जिल्ह्याच्या स्तरावर सुद्धा विविध विकासाची दालनं आम्ही खुली करतोय, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा आपल्याला पूर्ण करता येतील, तरुणांच्या अपेक्षा पूर्ण करता येतील.
सामान्य नागरिकांना त्याच्यामध्ये नवा विश्वास निर्माण करण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करतोय, मला वाटतं आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सरकार करीत असलेले प्रयत्न, त्यामध्ये जनतेचा असणारा सहभाग असं एकत्रितपणे आपण या विकसित राज्याला विकसित करताना देशाला सुद्धा त्याच ताकदीनं आपण देशाच्या विकासामध्ये आपण सुद्धा आपला हातभार आपण लावूया अशा निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. मनपूर्वक आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
याप्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचीही उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
स्मृतीला मी.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.